शांती मग क्रांती होती. दहशत मुक्त, गुंडागिरी मुक्त, भयमुक्त शहादा शहरा. शहादा शहर शांतता प्रिय शहरा. या जे कोण निवडी गयात ते दादागिरी करत, नगरपालिका मा बोलायला गयात तर उभी दादागिरी, रस्ताना काम करायला विचारणार तर बुवा माये चोपडी असा कच्चा रस्ता डांबर उघडी असा तर उभी दादागिरी. दादागिरी चालवना यानी जनता देख पाच वर्ष मग बदली टाकसा लगेच चेंज करायचे. तिना बापला चेंज करणार, तुला चेंज करणार, आम्ही तुला बी चेंज करवा. चेंज करा द्या, बदल बदल बदल. यो देश, यो देश इंदिरा मायना खून तिरंगेला असा, यो देश राजीव गांधीना खून तिरंगेला असा, यो देश महात्मा गांधीना खून तिरंगेला असा. बलिदान पचारना यो देश. यो देश शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, लॉरीधारक, पानटपरीवाला इशना कष्ट काबाडती यो देश चालना. यो देश हुकुमशाही निगम जाहीर नसा, आणि बाणी पर चालेल नसा. हम मान्य करजे मोदी साहेब, हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में, हिंदू नहीं खतरे में, तुनी भाजपा पार्टी खतरे में है. ये गरीब जनता खतरे में है. हिंदू कसे काय खतरा मरे? पंतप्रधान हिंदू, तडीपार गृह मिनिस्टर हिंदू, मुख्यमंत्री फडणवीस हिंदू, उपमुख्यमंत्री अजितदादा हिंदू, फसनवीस काही नाव चुकाय ना जरा फड फस हा फसनवीसच ना हा बडरला फसाडी राहतो. शरद पवार साहेबला फसाडना, उद्धव साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबनी जी संघटना जी ऐंशी टक्के सामाजिक कार्य करा, फक्त वीस टक्का राजकारण करा. जिना या नेता बसला आप्पासाहेब अरुण आप्पा चौधरी एकनिष्ठ बारा तेरा वर्ष जिल्हाध्यक्ष राहणार. तो आमच्या पाडवी दलाल खेत्याना बैल तिला बी आमदार देवाडी देणार. आमना पण बोलायला कोई अधिकार ना आमच्या पाडवीला, तो एकायला बैल एकायला ढोर. हम ओरिजिनल हत्या ओरिजिनल. ही बटी या बटा नेता बसना साहब, या ओरिजिनल साहब. हमने महंगाई पर बोला, गैस सिलेंडर पर बोला, तेल प बोला, डाय प बोला, मजुरी प बोला, लाडकी बहीण योजना समजा यो सरकारला लाडकी बहीण की वाती तर पाच वर्षी ना पाटा बांधाय गेला, पाच वर्ष तुम्हाला काय देणार ना, बेन तीन महिना देना, काँग्रेस काय देई तुम्हाला काय? पंजानी गॅरंटी, काँग्रेसनी गॅरंटी. प्रत्येक माता बहीणला दर महिन्याला तुम्हाला खाता मग खटाखट खटाखट तीन हजार रुपये येईल. तुम्हाला एक क्लिअर, एक विषय क्लिअर करी द्याव, फक्त वीस पंचवीस तीस खासदार कमी पडणार दिल्ली मग, आता खटाखट खटाखट एक लाख बी येतात. तो मग ध्यान मत हवा ना, राजू दादा एक एक आमदार महत्वना, महाविकास आघाडीला सरकार बसू જોઈએ. तुम्हाला दर महिन्याला तुम्हाला खाता मग तीन हजार रुपया लाडकी बहीणला, या लाडका भाऊसला, लाडका भाऊसला वाटतं बहिणीसला फिर आमला काय, तुम्हाला बी चार हजार रुपया. प्रत्येक शेतकरीला तीन लाख रुपया कर्ज माफ, कसला तीन लाख रुपया कर्ज माफ. या बसेल सई माता बहीणला शिर्डी साईबाबा जवान असं, देवमोगरा माता जवान असं, शनी शिंगणापूर जवान असं, महाबळेश्वर जवान असं, पुणे जवान असं, मुंबई जवान असं, तुम्हाला एसटी मध्ये तिकीट फुकट एक रुपया लागा. प्रत्येक प्रत्येकला छोटे मोठे बीमारी होई, कॅन्सर होना, लिव्हर फेल होना, हार्ट फेल होना, ब्रेन ट्यूमर होना, वाल गया तर पंचवीस लाख रुपया दवाखानाला तुम्हाला विमा. ही काँग्रेसनी गॅरंटी. कोणी गॅरंटी? काँग्रेसनी गॅरंटी. या आमदार साहेब आपला तो मोहन शेवाळे असं बोलतो तसं बोलतो, तीन हजार काय तो खिशातून देणार आहे, शेत विकून देणार आहे. अरे भाव तुला आमदार कोण बनवणार आहे? जर तुला काँग्रेसनं जाहीरनामाला माहिती होईल, मॅनिफेस्टोला माहिती होईल, पंचसूत्री महाविकास आघाडीला जाहीरनामा रे. जेव्हा सरकार इलेक्शन लढा तेव्हा तिला जाहीरनामा प्रसिद्ध करू पडा, काम काय काय काम करवा तुम्ही करता, आश्वासन देऊ पडा, गॅरंटी देऊ पडा, ही काँग्रेसनी गॅरंटी. आणि तू आका मला अरे गरीब ना पोरी आहे का ती तीस तीन हजार, आम्ही सरकार दी, आम्ही इंदिराबाई दी, आम्ही महाविकास आघाडी दी. या हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब भाई भाई भाईचारा ना गावसा.
थोडं गाणं लोकात लढाया लगाडत लढाया लगाडत असे चालाव ना. ये म्हणे माय बेटी पा मणिपूर मा इज्जत लुटा महिने गोळीबार करा महिना नागड्या उघड्या करा महिना रस्ता पबिरा महिना हंसदेव मत शोना. हिना ताई पस्तीस मिनिटं संसद म बोलली तिने मुईमती साधा निषेध निघला ना. मंत्रालय म आमदार म राजेश पाडवीनी मुईमती एक शब्द निघला ना. लाज वाटू જોઈએ तुमला. समाजने तुमला काय किवसा, समाजने काय इज्जत. माय बेन बेटीनी इज्जत कमी होती ना, पण तिना तुम व्यक्त करताना साधा निषेध नोंदणार ना. आणि बँड वजाडी म्हणायचं तुम तैतामा नंदुरबार मा हम मोर्चा काढजे निषेध नोंदजे. ही भारतनी महाराष्ट्रानी संस्कृती, ही संस्कृतीचा यो महाराष्ट्र पुरोगामी आघाडी पुरोगामी विचार असण्याचा संत महात्मा महाराष्ट्राचा. साडेआठशे करोडना शिवाजी महाराजना पुतळा बांधणार कतला साडेआठशे करोडना बेन तीनच महिना में पड़ी गया. मोदी साहेब उद्घाटन करना तिपो बोलताना मोदी साहेब आका मैं तो गरीब का बेटा हूं आणि दस लाख ना सुटका तिपो बाबा चुतिया बनावा आपला चुतिया बनावा. मैं गरीब का बेटा हूं, मैं तो चल दूंगा झोली लेके, मैं तो फकीर हूं. दम तूने जो ही चेक करू पड़े काय काय सजे. अगर मोदी के वादे सच्चे होते तो आज जसोदाबेन के बच्चे होते. मोदी साहेब हम तुला विरोध न करतात. काँग्रेस ही ओरिजिनल भाजप ही अटल बिहारी वाजपेयी न्याती ही लुच्ची भाजपचा जे शांततावाला आता अटल बिहारी वाजपेयी भाजप आती आणि ती भाजपला लोक भी आम्हाला मत देणार. अंदर की बात है, भाजप की आरती पार्टी हमारे राजू दादा के साथ है. भट्टसला विनंती करू थांबू, मला सारंगखेडा भाषण ठोकाल जवानाचं थांबू. कमी टाइमचा कमी टाइम तुम्हाला जास्त रन काढा. छक्का फोर छक्का फोर. येणारी वीस तारीखला बेन नंबरना बटन प राजू दादा ना मायना पंजाब जुना सोना मायना पंजाब करा गंजा संतारातला गाडी सुटस काढता.
धन्यवाद मोहन भाऊ. यानंतर साजदजी अन्सारी साहेब आपणास विनंती करतो. राजेश भाऊ जयस्वाल आपणास विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त.
सहकार महर्षी आनंदरावजी टिके पाटील यांच्या पावन पवित्र स्पर्शाने.